कितने का ये? कितने का?
मावशी, कितीच आहे?
40ला पावशेर काय
40ला पावशेर म्हण मोठ्याने.
40ला पावशेर?
म्हण म्हण.
कसं?
म्हण मोठ्याने, 40ला पावशेर.
तसं नाही, 40 रुपये पावशेर.
हाफ केजी 40 रुपये?
पावशेर 250 ग्राम्स.
40 का पाव.
हे बघ, आले कस्टमर आले, सांग त्यांना.
Are you serious?
हा.
काय पाहिजे?
<laughs>
40ला पावशेर.
पावस. अरे, मी पण सांगतो.
थांबा.
5 रुपये पावशेर.
हा, किती?
नाही, माझा पर्सेंटेज आहे, माझा पर्सेंटेज.
500 रुपये पावशेर.
काय काय करायचं? नाच करते, सांगू, सिंग गाणं पाहिजे, काय पाहिजे?
कसं आहे माहिती आहे का, सध्या आपलीकडची परिस्थिती जरा गंभीर होत चालली, कारण की तरुणांच्या हाताला काम नाही, धंदा नाही, नोकरी नाही, म्हणून अनेक तरुण हे बेरोजगार झालेले आहेत. मग बेरोजगार झाले असल्यामुळं अनेकांची लग्नाचे वय होऊन जात आहेत, पण मात्र लग्नासाठी मुलीसुद्धा मिळत नाहीत. मग हातामध्ये मोठमोठाले मोबाईल आले आहेत, त्या मोबाईलमध्ये संपूर्ण जग आलेलं आहे आणि मग ज्यांची लग्न होत नाहीत त्यांना रशियन महिलांचा नादसुद्धा लागलेला आहे. कारण की रशियनमधल्या ज्या महिला आहेत त्या भारतीय पुरुषांच्या, महाराष्ट्रातल्या पुरुषांच्या प्रेमात पडत आहेत आणि त्यांच्यासोबत लग्न करण्यासाठी लगेच तयार होत आहेत. असे कित्येक उदाहरणं देशामध्ये झालेले आहेत, म्हणून अनेकांना रशियन महिलांचा नाद देखील लागलेला आहे. पण मात्र अशाच पद्धतीनं एका 47 वर्षीय रशियन महिलेनं एका 32 वर्षीय मराठी तरुणाबरोबर प्रेम केलंय आणि या दोघांचं प्रेम अगदी चांगल्या पद्धतीनं फुललंय आणि लवकरच हे दोघंजण लग्न करणार असल्याची देखील चर्चा आहे. नेमके कोण आहे हे जोडी, यांचं प्रेम नेमकं कसं झालं, हेच आपल्या या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण काही लव्ह स्टोरी आहे, जी रशियन महिला आहे, त्या महिलेचं नाव आहे इरिना रुडाकोवा. इरिना रुडाकोवा ही पहिले IPLमध्ये चिअर गर्ल म्हणून काम करायची. त्यानंतर तिनं काही मालिकांमध्ये, सिरियलमध्ये सुद्धा काम केलेलं आहे. पण मात्र तिची खरी ओळख झाली ती म्हणजे बिग बॉस मराठीच्या 5व्या सीझनपासून. कारणपैकी बिग बॉस मराठीचं 5वं सीझन हे मोठ्या प्रमाणात गाजलेलं होतं आणि याच बिग बॉसच्या सीझनमध्ये इरिना रुडाकोवाला घेतलेलं होतं. मग त्यावेळेला तिला मराठी परफेक्ट येत नव्हती, पण मात्र तरीसुद्धा तिनं मराठी शिकण्यासाठी प्रयत्न केलेले होते. मग या बिग बॉसच्या घरामध्ये इरिनाला मराठी शिकवण्याचं काम केलं होतं ते म्हणजे वैभवनं. मग वैभवची आणि इरिनाची जोडी बिग बॉसच्या घरामध्ये कशा पद्धतीनं गाजली होती, त्यांची लव्ह स्टोरी कशा पद्धतीनं चर्चेत आली होती, हे आपण बिग बॉसच्या घरामध्ये पाहिलेलं आहे. पण मात्र बिग बॉसच्या घरामधली त्यांची लव्ह स्टोरी अजूनही कायम आहे आणि वैभवच्या प्रेमापोटी इरिनानं मराठीसुद्धा शिकलेली आहे आणि ती आता अगदी चांगल्या पद्धतीनं मराठी बोलत आहे. सोशल मीडियावर तिचे काही व्हिडिओसुद्धा मराठी बोलण्यामधले व्हायरल होत आहेत आणि त्याच पद्धतीचे व्हिडिओ आता समोरसुद्धा येत आहेत. जर आपण पाहिलं तर एकीकडं मराठीचा मुद्दा राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात गाजतोय, एकीकडं कावळासुद्धा मराठी भाषा बोलतोय, तर ही परदेशी गर्ल, रशियन गर्ल ही सुद्धा मराठी बोलते. पण मात्र आपल्याच देशामधले, आपल्याच विविध भागामधले, राज्यामधले लोक महाराष्ट्रामध्ये येऊन साधी मराठीसुद्धा बोलत नाहीत आणि मराठी शिकायला तयार होत नाहीत. पण मात्र ज्या पद्धतीनं ही रशियन महिला भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये आली आहे, तिनं मराठी भाषा शिकली आणि ती एका 32 वर्षीय मराठी मुलाच्या प्रेमात पडली आहे आणि लवकरच ते लग्न करणार असल्याची चर्चा देखील आहे. आता या दोघांच्या प्रेम कहाणीबद्दल तुम्हाला काय वाटतं? खरंच रशियन महिला या भारतीय पुरुषांसोबत लग्न करण्यासाठी उत्सुक आहेत का? यावर तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.